आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर इथं अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश तसेच वरिष्ठ स्तर न्यायालयाचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या माननीय न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमात सन्माननीय मुख्य अतिथी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायमूर्ती संदीप मारणे, सन्माननीय न्यायमूर्ती अरीप डॉक्टर, पुणे जिल्हा सत्र न्यायाधीश नरेंद्र महेंद्र महाजन, जुन्नर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीमती एस एस नायर, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुलजी बेनके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संजय काळे, संचालिका प्रियंका महेश शेळके, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, बीडीओ, तहसीलदार, जिल्हाधिकारी व पीडब्ल्यूडीचे अधिकारी व संस्था पदाधिकारी, जुन्नर आंबेगाव वकील बारचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व न्यायाधीश, वकील मित्र हजर होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जुन्नर पीडब्ल्यूडीच्या कामात कुचराई होती आहे असं जाहीर सभेत सांगितलं व स्वतः जुन्नर न्यायालयाच्या आवारात पेव्हिंग ब्लॉकमध्ये कुठे गवत असते का असं अधिकारी लोकांना सुनावलंय. आपल्याच बांधकाम खात्यातील अधिकारी यांचे कान टोचल्यानं सर्वत्र पीडब्ल्यूडीच्या कामाकडे आता नागरिक चर्चा करू लागलेत. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, जुन्नर.
त्यांना माहिती आहे की मी कुठल्या उद्घाटनाला गेल्यानंतर बारीक बघतो. त्यांना आल्या आल्या सांगितलं, पोर्चमध्ये पेवरमध्ये गवत आलेलं. आता पेवरमध्ये गवत आलेलं आमच्या पीडब्ल्यूडी वाल्यांना काढता आलं नाही. आज न्यायमूर्ती इथं येत आहेत, आम्ही सगळेजण येतोय, परिसर स्वच्छ असला पाहिजे. कारणच सांगू नका. तुम्हाला निधीची कमतरता मी कधी कमी करून केली का? तुम्ही सांगाल तशा पद्धतीचा निधी, तुम्ही म्हणजे पीडब्ल्यूडी सांगाल, तुम्ही तुमच्यावर नका घेऊ, पीडब्ल्यूडी सांगाल तसा निधी आम्ही देतो. त्यावेळेस त्यांच्याकडनं पण कामाची अपेक्षा आहे. आज इथं सगळं हे होत असताना वकील संघाची मागणी आहे की जुन्या वास्तूमध्ये एक मीटिंग हॉल असावा. त्यांची मागणी असल्यास तुम्हाला तिथं काय पाहिजे काय नाही त्याचा चर्चा करा. तिथं ग्रंथालय पाहिजे का, तिथं आपल्याला पुरातत्व सल्लागार किंवा पुरात पीडब्ल्यूडी मार्फत पडताळणी करून त्याला आपल्याला मंजुरी देता येईल. त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं विकास आराखडा तयार करा. ह्या विकास आराखड्यामध्ये तुम्हाला काय काय पाहिजे. मधल्या काळामध्ये मी बारामतीला लक्ष घालून माझ्या इथं बाबूजी नायकांचा वाडा होता, इतका सुंदर केला, बारबाईलाही माहिती आहे. तुम्ही पण कधी बारामतीला आल्यानंतर बघाल तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. माझं म्हणणं नुसत्या बारामतीमध्ये करून चालणार नाही. जुन्नर वासियांनो, वकील लोकांनो आणि माझ्या पीडब्ल्यूडीच्या लोकांनो, ऑफिसर लोकांनो, तुम्ही मला सगळ्या ऑफिसरांना सांगायचं की तुम्ही चर्चा करा. ती चर्चा करून तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल तर मी तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचा हा सगळा परिसर त्या ठिकाणी करून देईल.
निधीची कमतरता भासू देणार नाही. हेरिटेज वास्तू अशा पद्धतीनं आपण उभी त्या ठिकाणी करू. आज इथं एवढंच आपण करत नाही, इथं आणखीन काही गोष्टी देखील समोरच्या बाजूला काही अधिकचं बांधकाम इथं आपल्याला करायचंय. त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे नवीन हे पण आपण करतोय, राहण्याची पण व्यवस्था त्या ठिकाणी करतोय. त्यालाही जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सहा सहा कोटी रुपये काहीतरी खर्च आहे. त्याच्याही संदर्भामध्ये मला त्यांनी माहिती दिलेली आहे, ती पण आपल्याला कशी पूर्णत्वाला नेता येईल याबद्दलचा प्रयत्न माझ्याकडनं होईल. मी दुसरं एक सांगतो, आता इथं स्वतः आमचे पुण्याचे माननीय महेंद्र महाजन साहेब प्रमुख जिल्हा न्यायाधीश बसलेले आहेत. आत्ताच मला एक पुणे बार असोसिएशननी पत्र दिलेलं आहे, ॲडव्होकेट हेमंत झांजड आणि आमचे सेक्रेटरी थोरात, आणि ह्यांचं म्हणणं असं आहे की तिथं पुणे न्यायालय आवारामध्ये नवीन इमारतीचं बांधकाम करून वकील वर्गासाठी आणि पक्षकार यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणं आणि शिवाजीनगर न्यायालयात वेळ काढून या मी आज खरं जाणार होतो, परंतु इकडे यायचं होतं म्हणून मला जाता आलं नाही. महाजन साहेब, तुमची जर परवानगी असेल तर तिथं काहीतरी टॉयलेटची पण अडचण आहे. आज माझ्या महिला भगिनींची पण वकील म्हणून संख्या वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे तिथं ज्या काही सुविधा पाहिजेत, एकदा आपली सूचना असेल तर मी आज तिथं चीफ इंजिनियरला जाऊन पाहणी करायला सांगितलेलं आहे. मी अतिशय तुमच्या त्या इमारतीला साजेसं अशा पद्धतीनं स्वच्छतागृह आणि सगळ्या सुविधा त्या निश्चितपणे त्या ठिकाणी करून देईल, याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका.